गारगोटी शहरात स्टेट बँक एकोणचाळीस गुंठे परिसरात छत्रपती शिवाजी महाराज अश्वारूढ व व्यापारी संकुल उभारावे, सर्वपक्षीय बैठकीत जागेचा ठराव. सर्वपक्षीय नेत्यांची मागणी. गारगोटी ग्रामपंचायत कैलासवासी श्री नारायणराव संतराम जाधव सभागृह येथे सर्वपक्षीय बैठक संपन्न झाली. छत्रपती शिवाजी महाराज अश्वारूढ पुतळा व व्यापारी संकुल बनवण्यासाठी जागा हवी होती. यासाठी ग्रामपंचायत सर्व पक्षाचे नेते कार्यकर्ते हजर होते. सर्वांनी एकमुखी गारगोटी शहरातील स्टेट बँक समोरून एकोणचाळीस गुंठे जागा या जागेमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा स्वरूप पुतळा व व्यापारी संकुल उभा करायचे असा एकमुखी ठराव करून झाला. यावेळी भाजप ग्रामीण जिल्हाध्यक्ष राहुल देसाई, बँक संचालक अर्जुन आबिटकर, शिवसेना उपजिल्हाप्रमुख प्रकाश पाटील, काँग्रेस तालुकाध्यक्ष शामराव देसाई, भाजप वाहतूक आघाडी प्रदेश उपाध्यक्ष प्रवीणसिंह सावंत, शिवसेना तालुकाध्यक्ष संग्राम सावंत, गारगोटी शहर कार्याध्यक्ष गजानन चव्हाण, माजी सरपंच राजू राजू काझी, काँग्रेस युवक शहराध्यक्ष नितीन बोटे, कॉम्रेड सम्राट मोरे, ग्रामपंचायत सरपंच प्रकाश वास्कर, उपसरपंच सागर शिंदे, सदस्य राहुल चौगले, संदीप देसाई, प्रशांत भोई, अजित चौगले, दीपक देसाई, मुनीम दशरथ राऊत, महेश सुतार, प्रताप चौगले, भाजप तालुका सरचिटणीस नामदेव चौगले, सचिन भांदिग्रे, स्वप्नील साळुंखे यांच्यासह नागरिक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी सहयाद्री Live चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.